पेणच्या गणेशमूर्ती व्यवसायात हजारो हात राबतात. मूर्तिकलेची ही बाजारपेठ व स्थानिकांचा रोजगार बुडणार नाही याची दक्षता घेऊन सरकार या प्रश्नावर गंभीरपणे विचार करीत आहे. मी पर्यावरण मंत्र्यांशी याबाबत चर्चा केली असून कायदेशीर न्यायालयीन लढाईबाबतचे निकष, पुरावे, गाईडलाईन न्यायालयासमोर मांडल्या जातील. न्यायालयासमोर हा विषय टिकला पाहिजे. गणेश मूर्तिकारांना हा विषय ज्ञात आहे. न्यायालयाच्या कक्षेत असल्याने याबाबत मी मतप्रदर्शन करू इच्छित नाही, पण गणेश मूर्तिकारांचे म्हणणे व तज्ज्ञांची मते जाणून घेऊन न्यायालयात बाजू मांडण्यासाठी गणेश मूर्तिकारांच्या पाठीशी सरकार या गाईडलाईनच्या अनुषंगाने प्रयत्नशील राहील, असे राज्याचे माहिती तंत्रज्ञान दूरसंचार मंत्री तथा रायगडचे संपर्क मंत्री आशिष शेलार यांनी पेण येथे झालेल्या पत्रकार परिषदेत गणेश मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत पत्रकारांशी संवाद साधला. ॲडव्होकेट आशिष शेलार यांचा रायगड जिल्हा दौरा आजपासून सुरू झाला असून पेणमध्ये आज भाजपा जिल्हा पदाधिकारी यांच्यासोबत त्यांची सदस्य नोंदणीबाबत चर्चा व बैठकीसाठी ते उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवी शेठ पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील उपस्थित होते. आमदार रवी शेठ पाटील यांच्या वैकुंठ निवासस्थानी गणेश मूर्तिकार संघटनेचे पदाधिकारी अभय म्हात्रे, नितीन मोकल, शंकर मोकल, कुणाल पाटील व इतर सदस्य यांनी आशिष शेलार यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. 11 मार्च रोजी मुंबई परळनरे पार्क मैदानावर गणेश मूर्तिकारांचा राज्यव्यापी महामेळावा संपन्न होणार असल्याने याबाबतचे निमंत्रण शेलार यांना हमरापूर विभाग गणेश मूर्तिकार संघटनेच्या वतीने देण्यात आले. राज्यभरातील सुमारे 25,000 गणेश मूर्तिकार या महामेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. एकंदरीत पीओपी गणेशमूर्ती निर्मितीवर लावलेले निर्बंध हा मुद्दा ऐन उन्हाळ्यात चांगलाच तापला आहे. मुंबईत 11 मार्च रोजी होणारा मूर्तिकारांचा महामेळावा व राज्य सरकार याबाबत काय भूमिका घेते याकडे लक्ष लागले आहे.
साहेब, मूर्तिकारांचा जो प्रश्न आता घनिष्ठ झालेला आहे, तो सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करत आहात?
आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आणि बैठकीसाठी मी स्वतः आलो. याचं कारण माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण यांनी एक व्यवस्था उभी केली आहे संपर्क मंत्रीपदाची. रायगडचं संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी पक्षाने दिली आहे आणि म्हणून रायगड शासकीय जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे दोन संघटनात्मक जिल्हे आणि प्रमुख कार्यकर्ते, नेते, आमदार, खासदार यांची एक प्राथमिक बैठक रायगड शासकीय जिल्ह्याची मी आज घेतली. आणि स्वाभाविकता रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी ताकद आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आहे, त्याला वृद्धिंगत करण्यासाठीच्या संदर्भातली चर्चा आणि याबरोबर अन्य महत्त्वाचे जे संघटनेचे विषय आहेत त्याबद्दलची चर्चा आम्ही केली. मूर्तिकारांचा प्रश्न जो आहे या विषयामध्ये सरकार गंभीर आहे, सरकार संवेदनशील आहे आणि मूर्तिकारांच्या विषयामध्ये न्यायालयीन लढाईमध्ये सरकार या मूर्तिकारांच्या बाजूने आणि कायदेशीर योग्य भूमिका ही घेऊन उभं राहणार आहे. याबद्दल माझी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली, पर्यावरण मंत्र्यांबरोबर चर्चा झाली, मूर्तिकार संघटनांबरोबरही चर्चा झाली आहे आणि या लढाईमध्ये यश गणपती बाप्पाच्या गणसेवकांना मिळेल याच दृष्टीने आम्ही पावलं टाकत आहोत.
जे तज्ज्ञ मंडळी आहेत, शास्त्रज्ञ डोंगरे, श्रीकांत मोघे, डोंगरे, शुभांगी यांनी जो अहवाल दिलेला आहे की POP पासून प्रदूषण होत नाही आणि त्यांनी शास्त्रीयदृष्ट्या ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. एवढे एव्हिडन्स, पुरावे असताना सुद्धा न्यायालयात ते का नाही टिकले? न्यायालयाने असा का निर्णय घ्यावा की 2020 पासून हे मंडळी आज 1000 कोटीचा व्यवसाय स्वतःच्या सामर्थ्यावर उभा केलेला आहे आणि हा व्यवसाय जर बुडत असेल तर इथले जवळजवळ 10,000 स्थानिक रोजगार की ज्यांना घरच्या घरी रोजीरोटी मिळते, घरच्या घरी मजुरी मिळते, असा हा व्यवसाय जर डुबत असेल तर सरकार यांनी गांभीर्याने विचार का नाही करत?
सरकार गांभीर्याने विचार करते म्हणूनच या विषयावर विविध आदेश येऊन सुद्धा या सगळ्या विषयामध्ये मूर्तिकारांच्या बाजूने सरकार उभे राहिले. याची माहिती गणेश मूर्तिकार संघटनांना सुद्धा आहे. POPच्या विषयामध्ये ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये संपूर्ण अभ्यास केला पाहिजे अशी सरकारची भूमिका आहे. न्यायालयासमोर हे प्रकरण असल्यामुळे या विषयात न्यायालयातच आपल्याला जिंकावं लागेल. हा रिपोर्टसुद्धा जरी आला तरी तो न्यायालयासमोर आला पाहिजे, न्यायालयासमोर टिकला पाहिजे आणि या बाजूनेच आमची पावलं आहेत. न्यायालयीन लढाईतल्या आमची योजना ही सार्वजनिकरित्या बोलणं ह्यात संयुक्तिक ठरणार नाही.
आपले जे मूर्तिकारांचे प्रश्न आहेत ते दिवसेंदिवस पुढे ढकलण्यात येत आहेत. आता तर आपण काही ठिकाणी आंदोलन, काही ठिकाणी मोर्चे पण काढणार आहात का? हे तुमच्यावर कशा प्रकारचे हे संकट आलेले आहे?
आमच्यावर संकट आले की POPच्या संदर्भात संकट आले. POP पर्यावरणाला पूरक आहे, परंतु काहींचा गैरसमज असा झाला की POP पर्यावरणाला पूरक नाही असं, आणि त्याच्यासाठी आम्ही आता राज्यस्तरीय सर्व बैठका घेतल्या आणि तो आता आम्ही 11 तारखेला परळी इथं भव्य मेळावा ठेवला आहे. सर्व मूर्तिकार महाराष्ट्र राज्यातून मोठ्या संख्येने येणार आहेत तिथे उपस्थित.
आमसभेत पण आपण हा प्रश्न मांडला होता, तरी पण आता आपल्यावर 11 तारखेची पण वेळ आलेली आहे, काय सांगाल?
11 तारखेची जर आम्ही मूर्तिकार एकत्र आलो नाही तर राज्य सरकारला पण आमची दखल घेता येणार नाही. त्याच्यासाठी आम्ही आता एकत्र आलो आणि आम्हाला राज्य सरकारचा सहकार्य पाठिंबा पूर्णपणे मिळत आहे.
तर पेण हे गणपतीचा माहेरघर आहे, गणेश मूर्तींचा माहेरघर आहे. हा ज्या मेळाव्यासाठी पेणमधून किती मूर्तिकार तिथे जाणार आहेत?
पेण याच्यातून जवळजवळ 5 ते 6 हजार मूर्तिकार आणि कारागीर सर्व जाणार.
मूर्तिकार कारागीर यांच्यामध्ये महिलासुद्धा कारागीर आहेत. महिलांचा वर्गाचा किती सहभाग असणार आहे?
महिला साधारण 400-500 महिला येतीलच.
खासदार साहेब, गणपती कारखानदारांचा प्रश्न खरोखरच ऐरणीवर आलेला आहे, त्यांच्या पोटा पाण्यावर तो आलेला आहे, काय सांगाल याबाबत?
नाही, विषय असा आहे की मूर्तिकार हा जो व्यवसाय जो आहे तो प्रत्येक मूर्तिकारांनी आपापल्या कष्टातून हा विकसित केलेला हा व्यवसाय. त्यानं स्वतःला तर या ठिकाणी भाकरी दिलेलीच आहे, पण अन्यही अनेक मंडळींना याच्यातून भाकरी या ठिकाणी देण्याचा यशस्वी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं याच्याकडे पाहत असताना, न्यायालयानं सुद्धा या गोष्टीकडे पाहत असताना स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगार करत असताना इतरांना सुद्धा भाकरी देण्याचं काम, रोजगार देण्याचं काम या व्यवसायानं या ठिकाणी केलेलं आहे. CPCB बोर्डानं जे निकष दिलेले आहेत हे निकष म्हणजे कायदा नव्हे, हे त्यांनी त्यांचं दिलेलं मत आहे, हे काही सर्वोच्च मत या ठिकाणी नाहीये. मूर्तिकार ज्या पद्धतीनं प्लास्टर ऑफ पॅरिसची बंदी मूर्तिकारांवर या ठिकाणी घालण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी बाधित होणारा रोजगार, तयार होणारे सामाजिक प्रश्न याच्यावरती तोड काढली पाहिजे प्रशासनानं आणि शासनानं देखील. शासन याविषयी निश्चितपणानं सकारात्मक भूमिका या ठिकाणी घेईल. प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे जे काही थोडंफार प्रदूषण होतंय ते कसं होणार नाही ह्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सरसकट मूर्तींवरती बंदी टाकून, प्लास्टर ऑफ पॅरिसवरती बंदी टाकून आपल्याला चालणार नाही. रस्त्यानं जाताना अपघात होतो, एखाद्याचं तंगडं मोडतं म्हणून काय रस्त्यानं जाणं आपण टाळतो? गाडीमधून स्पीडनं जात असताना या ठिकाणी ॲक्सिडेंट होतो म्हणून काय स्पीडनी जाऊ नका अशा पद्धतीच्या गाड्या आपण तयार करतो. याकरता आपण नियोजन करतो, या ठिकाणी स्पीडनं कसं जाऊ नये त्याचं नियोजन करतो, त्याचे नियम करतो, रस्ते चांगले बनवतो. त्याच्यामुळे स्पीडला किंवा गाड्यांमध्ये बसू नये असा अनाठाई निर्णय आपण घेत नाही. तोच विषय या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. आज कारखाने प्रदूषण किती करतायत म्हणून कारखाने थांबवतो का? तर नाही, राष्ट्र उभारणी करता ते हवेत, रोजगाराकरता हवेत. हाच नेमका निकष मूर्तिकारांना या ठिकाणी लावावा आणि मूर्तिकारांनी स्वतःच्या ताकदीवर जो व्यवसाय उभा केलेला आहे तो कसा फ्लोरिश होईल, कसा वाढेल या ठिकाणी बघण्यात यावं.
Janoday विनायक पाटील, पेण.